नाही चांगली गोष्ट आहे ना आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही ना पहिल्यापासून सांगतो ना मी ते आरक्षण आम्ही नाकारलेलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे पण ते टिकणार आहे का एन टी व्ही टी सारखं ते टिकल का हा महत्वाचा मुद्दा आहे ते ओपन कोर्टात गेलं पाहिजे कारण ते जर चेंबरमध्ये त्याची हिरिंग झाली तर टिकणार नाही आणि ते, ते, ना ना, ते मिळालं तरी स्वागतच करणार आहेत ना मराठा समाज ते थोडं आहे परंतु तेही याच मराठ्याच्या आंदोलनामुळं याच रॅट्यामुळं कि रुटिपिटीशन सरकारनं दाखल केलेली तेही आंदोलनामुळे झालेलं आहे टास्क फोर्स याच आंदोलनामुळे झालेला आहे आणि आता ओबीसीच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे मराठ्यांना चोपन्न लाख मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळाले तेही याच आंदोलनामुळे याच मराठ्यांच्या एकजुटीमुळे मिळालेलं आहे आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की नोंदी मिळाल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहेत हे कायदा पारित करा कशाला त्या भानगडीत पडता एवढंच म्हणणं आहे आमचं बरं मुख्यमंत्री म्हणतायेत की जरंगी पाटलांना मुंबईत येण्याची वेळ पडणारच नाही काय सांगणार दादा नाही आता आ, ला ले ले थे। थे ते ते त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न आमच्या समोर आहे आम्ही तयारीला लागलेलो मराठी मुंबईकडे निघणारे छगन भुजबळ म्हणतायत की जरंगे यांच्या कोल्हे कोईला मी दाद देत नाही तो माकडाला मोजितच नाही मी त्याचं द्या सोडून देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका